नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आता तुम्हाला एक पुणे महानगरपालिकेचा एक कारनामा आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. स्मार्ट सिटी कशी असते आणि याचा काय फायदा होतो नागरिकांना हे आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी दाखवतो की काही नागरिकांनी रस्त्याच्या खड्ड्यांबद्दल काही तक्रारी केल्या असतील, ऑनलाईन तक्रारी करतात आता अं, बरेचसे सुजाण नागरिक हे ऑनलाईन तक्रारी करतात. त्या ऑनलाईन तक्रारीचा निपटारा कसा केला जातो हे तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल या रस्त्यावर मस्तपैकी काळं असं डांबरीकरण केले बघा, आणि ते मोजून मोजमाप करण्यासाठी या ठिकाणी अशी फक्की टाकली जाते. बघा, फक्की टाकून दाखवलं जातं नागरिकांना, बघा आम्ही तुम्ही केलेलं सुचवलेलं काम या ठिकाणी पूर्ण केलं. परंतु याच्यात शेजारी एक तुम्हाला असं खड्डा दिसेल बघा, या ठिकाणी दिसतोय का खड्डा तुम्हाला? हा खड्डा दिसतोय, पण जेवढी तक्रार आता ही पूर्ण इथून पुढे सगळीकडे खड्डे तुम्हाला दिसतील. आता इथून दाखवतो बघा. इथंच पाच फुटावर परत हा खड्डा आहे, गटर आहे, सगळी घाण या ठिकाणी पडली. तर इथून पुढचं तुम्हाला दाखवतो. बघा, आता इथं एक तुम्हाला नवीनच केलेला काळा पॅच या ठिकाणी दिसेल तुम्हाला. त्याच्या शेजारी असणारे बघा, आता ते त्याच्या शेजारी ते खड्डे इथं बघा, इथं सुद्धा सगळे खड्डे त्या पॅचच्या शेजारी. ही पूर्ण लाईन आहे ना बघा, इथं एवढे खड्डे, इथे याच्यात टू व्हीलर जर गेली, पुढचं चाक गेले तर टू व्हीलर शंभर टक्के पडणार तो टू व्हीलरवाला. इथून दोन फुटाच्या अंतरावर पण तो खड्डा नाहीये, परंतु तो खड्डा बुजवला जात नाही. इथं समोर बघा तुम्ही, इथं पाणी साचलंय सगळं, परंतु हे बुजवलं जात नाही. फक्त ऑनलाईन तक्रारीत जेवढा काय खड्डा तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला असेल तक्रारीमध्ये, तेवढ्याच खड्ड्याची या ठिकाणी दुरुस्ती केली जाते आणि त्यावर असं काळं डांबर टाकून फक्कीने त्या ठिकाणी मार्क केलं जातं. कशासाठी? तर ह्यांची बिलं निघण्यासाठी. मित्रांनो, अशी ही आपली स्मार्ट पुणे सिटी आहे आणि ह्याचा कारभार कशा पद्धतीने चालतोय हे आता तुम्ही या ठिकाणी बघताय. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कायम हे लोकांपर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु एवढं गलिच्छ काम पुणे महानगरपालिकेचं असेल आणि शिवाय या ठिकाणी फक्त पैसे कमावण्याच्या उद्देशाने हे असले उद्योग या ठिकाणी करतात. जर यांना खरंच खड्डेच बुजवायचे असतील तर आता इथं समोर बघा, आता इथं हा खड्डा आहे आणि इथून पुढे दहा पाच फुटावरच हे डांबरीकरण केले बघा आता खड्ड्यांचं.
तर जर तुमची खरंच काम करण्याची आणि याची जर वृत्ती असेल तर असलं घाणेरडे काम करून तरी काय मिळणार आहे आणि काय उपयोग आहे या गोष्टींचा? मित्रांनो, एकदा नक्की विचार करा की आपण नक्की टॅक्स कशासाठी भरतोय. राजकारणी, अधिकाऱ्यांची यांची घरं भरण्यासाठी आपण टॅक्स भरतोय का आपल्याला मिळणारे सुखसुविधा यांच्यासाठी आपण टॅक्स भरतोय? याचा विचार प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी करायला पाहिजे आणि प्रत्येक नागरिकांनी जागरूक झालं पाहिजे की हे कुठेतरी थांबलं पाहिजे, जनतेचं राज्य आलं पाहिजे, नाहीतर हे असेच कृत्य इथून पुढच्याही काळात चालू राहतील. आपल्याला हे सर्व बदलायचे. एक स्वच्छ खराडी, सुंदर खराडी, स्वच्छ वाघोली, सुंदर वाघोली करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा पाहिजे. याच्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीचं काम आपण आपल्या भागामध्ये नक्की करूया. तुमच्या सर्वांचे साथ, आशीर्वाद असेच राहू द्या. हे असले घाणेरडे कृत्य आपल्या काळात आपण करून देणार नाही, हे तुम्हाला नक्की ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पुनश्च एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.